नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा पल्लवी वैद्य यांचं सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you.
भूमिका त्यांच्यासाठी नवीन आहे पण तुमच्यासाठी नवीन नाहीये, कारण ही भूमिका आधी खुशबू तावडे या साकारत होत्या, अर्थात उमाई नावाची जी भूमिका आहे सारं काही तिच्यासाठी या मालिकेतली, आणि आता रिप्लेसमेंट म्हणून पल्लवी वैद्य ही भूमिका साकारणार आहेत. पहिलाच मला प्रश्न असा विचार की एखाद्या रिप्लेसमेंट मध्ये आपण जाणं कदाचित कलाकारांसाठी अनेकदा ते थोडंसं तोट्याचंही ठरतं, ह्याचा विचार आला नाही का डोक्यामध्ये?
अच्छा, खूप सुंदर प्रश्न आहे. <laughs> हा पहिला मला पडलेला प्रश्न होता आणि मला असं वाटतं की कलाकाराला वेगवेगळी भूमिका मिळणं हे खूप गरजेचं असतं, कारण तुमचं नाविन्य किंवा तुमच्यामध्ये काय कॅलिबर आहे हे दाखवण्याची तीच संधी असते. त्यामुळे हे खूप चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी की एखादी भूमिका एका कलाकाराने साकारलेली आहे आणि आपल्याला त्या तोडीचं किंवा त्यापेक्षा जास्त काहीतरी देणं हे खूप गरजेचं असतं, कारण आपण थोडे जरी कमी पडलो त्यात तर प्रेक्षक हलतो आणि प्रेक्षकांना एक चेहरा बघायची जेव्हा सवय होते तेव्हा त्या ठिकाणी दुसरा चेहरा बघायला कोणाला आवडत नाही मुळात. पण तरीही त्याला ब्रेक करून आपण तिथे आपली जागा बनवणं हे खूप मोठं, मला असं वाटतं खांद्यावर माझ्या मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. पण मला एक कलाकार म्हणून म्हणजे मी त्या त्या कम्पॅरिझनचा मी कधी विचार करणार नाही. मी असा विचार करेन की मुळात कधी कधी भांडणं होतात आणि कलाकार वेगळा होतो, किंवा प्रोडक्शनचं काही प्रॉब्लेम असतो कलाकाराशी म्हणून कलाकार वेगळा होतो, किंवा एखाद्या कलाकारामुळे असं म्हणतात हल्लीच्या ट्रेंडनुसार की TRP येत नाही म्हणून कलाकार वेगळा होतो. अशी अनेक कारणं आहेत ज्याच्यामुळे कलाकार मालिका सोडून दुसरा कलाकार त्या जागी आपली जागा घेतो. पण ह्या ठिकाणी इतकं गोड कारण आहे की कुणाचंही भांडणं नाही, हेवेदावे नाहीत आणि एका गोड कारणासाठी जर एक कलाकार त्याच्या पर्सनल लाईफच्या एका चांगल्या आयुष्याच्या सुरुवात करण्यासाठी म्हणून जर इथून निरोप घेत असेल तर ह्या सारखी दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट मला असं वाटत नाही कुठली असेल. त्यामुळे इतक्या छान पॉझिटिव्ह वातावरणामध्ये जर मी इन होतेय तर एक माझी पॉझिटिव्हिटी आणि इथल्या वातावरणाची पॉझिटिव्हिटी एकत्र येऊन काहीतरी जादू घडेल असा एक विचार मनात आणून, आणि झी मराठीशी माझं खूप जुनं नातं आहे, कारण झी मराठीवर मी अनेक मालिका केल्या, ब्रेक मी केल्या, म्हणजे मध्ये मध्ये ब्रेक आला मला, काही दुसऱ्या खाजगी वाहिनीवरती मी मालिका केल्या त्यामुळे, किंवा दुसरे कामं मिळतात आपल्या त्याप्रमाणे. पण कधीही झी मराठीने असं दाखवलं नाही की ती दुसऱ्या ठिकाणी काम करते मग आपण तिला परत कशाला विचारा, असं कधीच झी मराठीने केलं नाही. आणि मला ही एक त्यांची गोष्ट नेहमी आवडते की आपल्या कलाकाराला ते नेहमी आठवण ठेवून त्यांना संधी देतात, आणि संधीच म्हणेन कारण कुठलाही कलाकार हा कितीही परिपक्व असला तरी त्याला वाटत असतं पण तो नसतो आणि तो नव्याने नेहमी काहीतरी शिकत असतो आणि तो शेवटच्या श्वासापर्यंत शिकतच असतो.
अगदी.
त्याच्यामुळे म्हणजे हे माझे शब्द नाही आहेत, हे काही सिनियर आर्टिस्टचे शब्द आहेत. पण मला ते इतकं पटतं की आता ह्या मालिकेत सुद्धा मी तेच म्हणेन की रोल सोपा जरी असला तरी भाषा कठीण आहे. माझ्यासाठी ही भाषा नवीन आहे. माझ्यासाठी ही भाषा अगदीच नवीन असल्यामुळे ती तोंडात बसणं हे थोडंसं डिफिकल्ट जात आहे. चाचपडत करते पण प्रयत्न करते. सो ते चॅलेंज एक्सेप्ट करून हे सगळं तुम्ही आता प्रेस आणि हे सगळं करून, शूटिंग सांभाळून आणि काही कलाकारांची घाई आहे जाण्याची, ते सगळं सांभाळून जेव्हा रात्री मी घरी जाईन आणि त्यातून ते छान होईल तेव्हा माझं माझं जे समाधान असेल ना ते खूप वेगळं असेल. त्यामुळे मला असं वाटतं त्या समाधानासाठी म्हणून मी ही मालिका एक्सेप्ट केलेली आहे. तर बघूया आता स्वामींच्या आशीर्वादाने. आणि मला असं वाटतं की जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. सो मला जर ही समोरून अपॉर्च्युनिटी आली आहे तर नाही म्हणण्यापेक्षा हो म्हणून जे होतंय ते करावं असा विचार करून मी ही भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता बघूया, प्रेक्षकांचे आशीर्वाद तर हवेच आहेत, कारण त्याशिवाय काय आपण मालिका, कारण त्यांच्यामुळे आपला TRP आहे. त्यामुळे प्रेक्षक जर आपल्या पाठीशी असतील आणि त्यांचा आशीर्वाद असेल तर प्रवास छान होईल.
निश्चित. पण झी मराठीने ज्या पद्धतीने ती खुशबूची पाठवणी केलेली आहे, आता जे काही घडलंय, सोहळा एक छान पद्धतीचा केला आणि अशा पद्धतीने पाठवणी करणं हा एक नवीन पायंडा घातला असं मला वाटतं झीने. अदरवाईज मगाशी तुम्ही उल्लेख केलात की अनेक विविध कारणांसाठी म्हणून अनेक जण बाहेर पडलेले आहेत, पण हा एक नवीन पायंडा झीने घातलेला आहे. आणि त्यातही म्हणजे नाट्य संमेलनाचं जसं एक अध्यक्ष पुढच्या अध्यक्षाकडे जबाबदारी देतो त्या पद्धतीने <clears throat> खुशबूने तुमच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. आता ती तुम्ही निश्चितच उत्तमरित्या पेलाल. पण <clears throat> हा प्रश्न याच्यासाठी की नव्या भूमिकेमध्ये आपण जेव्हा जातो, सो त्या भूमिकेची एक लेवल सेट करून ठेवलेली असते त्या कलाकाराने, आणि मग पुन्हा आपल्याला तोच ग्राफ पकडून पुढे जायचं असतं, खाली येऊ शकत नाही किंवा त्याच्या वर जाऊ शकत नाही. सो एक तो ग्राफ पकडणं किती डिफिकल्ट जातं, आणि दुसरं असं की त्याला मेंटेन ठेवणं, कारण प्रेक्षकांच्या नजरेमध्ये एक चेहरा बसलेला आहे, तिथे नवीन चेहरा आणून बसवल्यानंतर थोडासा तिरस्कारही होऊ शकतो. सो त्याही तिरस्काराला आपल्याला सामोरं जायचं. सो या सगळ्या गोष्टी जेव्हा डोक्यात सुरू असतात मग किती जबाबदारीने काम करावं लागतं?
मला असं वाटतं की तो विचार मी आता सध्या करतच नाहीये, कारण ते प्रेशर घेऊन जर मी काम केलं ना तर माझ्याच्याने काम होणार नाही. आणि जेव्हा स्टेजची जी कमाल आहे की एंट्री करताना पोटात गोळा येतो, पण एकदा तुम्ही स्टेजवर गेलात की
तुम्ही तिकडचे राजे असतात.
राजे म्हणण्यापेक्षा ते नाट्यदेवता आणि रंगदेवता तुम्हाला साथ देते. त्याच्यामुळे इथे सेटवर आल्यानंतर कॅमेराच्या समोर आणि सगळे कलाकार, आपला मेकअप असतो, आपण कॉस्ट्युममध्ये असतो, त्या गेटअपमध्ये असतो. तर मला असं वाटतं की ती जी एक वास्तू असते, ती वास्तू पण आपल्याला साथ देते. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं की मी तो विचार आता सध्या करत नाहीये, कारण ते प्रेशर घेऊन मला काम करायचं नाहीये. फक्त मला आता प्रेशर ह्याचं आहे की मालवणी मला जो टोन आहे तो माझा व्यवस्थित आला पाहिजे. बाकी आपण कॉपी नाही करू शकत कोणाला, त्याच्यामुळे मी माझ्या पद्धतीनेच काम करते, फक्त तो ग्राफ पकडण्याचा प्रयत्न करते आणि सिन्सिअरली काम करते. सो ती सिन्सिअरिटी आता किती प्रमाणात प्रेक्षकांपर्यंत पोहोचते त्याला आता महत्व आहे.
निश्चितच. तेच आता तुम्ही जे म्हणाल कॉपी पेस्ट नाही झालं पाहिजे, सिमिलॅरिटीज नसल्या पाहिजेत. एक स्वतःचं स्वत्व आहे कलाकार म्हणून आणि त्याही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये दिसल्या पाहिजे. सो मला वाटतं आता तुम्ही जो उल्लेख केलात को आर्टिस्टचा, सो अशा पद्धतीचे को आर्टिस्ट लाभणं हे एखाद्या कलाकारासाठी किती भाग्याचं असतं?
अतिशय भाग्याचं असतं. आणि मी म्हणेन की मी I am blessed की मी आतापर्यंत जितक्या मालिका केल्या किंवा नाटक, सिनेमा जे काही केलं, त्यामध्ये मला सगळी जणं म्हणजे not only को आर्टिस्ट पण अख्खी टीम मला इतकी म्हणजे भाग्य माझं नेहमीच त्या बाबतीत मी फळफळलं असं म्हणेन. खूप छान माणसं मला आयुष्यात आली माझ्या आणि त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला. आता इवन अशोक दादांबरोबरची माझी दुसरी मालिका आहे, पण ते इतके जॉली आहेत, ते इतके सांभाळून घेतात सगळ्यांना आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर ते कधीही असं दाखवत नाहीत की तू हे बरोबर नाही घेतलेलं असं. ते ते समोरच्याला आपल्यात असं एक म्हणजे तो सीन कसा फुलेल खुलेल असं ते प्रयत्न करत असतात आणि ते नॉर्मल करतात सगळ्या आर्टिस्टना की तू काही वेगळं करत नाहीयेस, हे आपलं नेहमीच आहे, काही नाही, 1-2 दिवसात तुझं होऊन जाईल, हे तुझं येतंय, तुला आता येतंय. म्हणजे इतकं ते आपल्याला कॉन्फिडन्स देत, हा ते इतका कॉन्फिडन्स देतात की म्हणजे वा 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 मला जमलंय आता सगळं, हा कॉन्फिडन्स ते आपल्यात आणतात.
पाहिलं मी ते मगाशी.
त्यामुळे I am thankful आणि I am grateful for that की मला खूप छान टीम नेहमीच मिळत आलेली आहे. आणि मी हे फक्त फ्रेम्सबद्दल नाही म्हणत आहे, को आर्टिस्टबद्दल नाही म्हणत आहे, चॅनलचं पण मी त्यात हे नाव घेईन, कारण त्यांनी इतकं छान वॉर्म welcome केलं की मला कुठेही असं जाणवून दिलं नाही की खुशबूला ते हे करतायत, म्हणजे त्यात तिचं कौतुक करतायत की तिला त्यांना सगळ्यांना वाईट वाटते खरं तर, इतकी गोड कारणासाठी का होईना पण ती आपला निरोप घेते, इतकी सगळ्यांना असं हळहळल्यासारखे झालं की आता ह्याच्या पुढे आपण भेटणार नाही वगैरे. बाहेर भेटतील कदाचित पण उमाई म्हणून ती आता त्यांच्याबरोबर नसेल ह्याचं सगळ्यांनाच वाईट वाटतंय. पण त्याचं मला प्रेशर येऊ नये किंवा मला कुठेतरी असं कॉम्प्लेक्स येऊ नये म्हणून त्यांनी माझंही खूप सुंदररित्या स्वागत केलं आणि कुठेही कमीपणा हे केला नाही, दाखवला नाही. तर कमाल आहे चॅनलची, खूप छान त्यांचं welcome झालं, मला खरंच खूप खूप छान वाटलं.
निश्चितच. नक्की नाही, निश्चितच. ती आई होते दुसऱ्यांदा, तुम्ही आई आहात ऑलरेडी, सो तुम्ही सुद्धा या प्रवासातून गेलेल्या आहात. सो तो प्रवास आठवल्यानंतर काही खुशबूला काही सल्ला दिला तुम्ही?
मुळात तिची पहिली वेळ नसल्यामुळे सल्ल्याची गरज आहे असं मला वाटलं नाही.
सल्ल्याची गरज नाही.
पण माझ्या खूप शुभेच्छा आणि तिच्यासाठी आशीर्वाद आहेत. अर्थात ती माझ्यापेक्षा लहान आहे, त्यामुळे मी तिला आशीर्वाद देऊ शकते. पण आपल्यापेक्षा मोठे असतात तेव्हा त्यांनाही आपण स्टे ब्लेस्ड असं म्हणतो. पण तिच्या आयुष्यात सगळं छान होणार आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे पहिला तिचा अनुभव असल्यामुळे दुसरा अनुभव तिला आणखीन परिपक्व करेल त्यात आणि ती त्याच्यामध्ये तो तिचा जो प्रवास असेल तो ती खूप छानरित्या एन्जॉय करेल.
निश्चितच. <clears throat> जाता जाता ऑलरेडी तिचा एक प्रेक्षक वर्ग तिने तयार केलाय उमाईसाठीचा म्हणून आणि तिच्या स्वतःसाठीचा म्हणून. आता तुम्हाला तो प्रेक्षक वर्ग बघणार आहे, सो हा जो बदल त्यांना स्वीकारायचा म्हणून त्यांच्यासाठी काय सांगणं आहे का?
प्रेक्षकांना मला एवढंच सांगणं आहे की अर्थात तुम्ही उमाईवर खूप प्रेम केलं. उमाई तुम्हाला खूप आवडली कारण तिने सगळ्यांना आपलंसं केलं, तिच्या कुटुंबाला आपलंसं केलं, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या कुटुंबाचा एक भाग झालात. त्यामुळे तुम्हालाही तुमचंही मन उमाईने जिंकलं. आज खुशबूच्या ऐवजी मी उमाई म्हणून ती भूमिका साकारणार आहे. माझं मनापासून असं सांगणं आहे तुम्हाला की जसं प्रेम तुम्ही उमाईवर केलं तसंच प्रेम तुम्ही ह्या उमाईवर सुद्धा करा.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.